नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस कालावधीत सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील समारंभात वितरित होणार आहे. या समारंभास राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, वने सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड, कृषी मंत्री धनंजय मुंडे, गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, केंद्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष हंसराज अहिर आदी उपस्थित राहणार आहेत. पी एम किसान योजनेअंतर्गत रुपये दोन हजार तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता मिळून रुपये चार हजार असा एकूण रुपये सहा हजारचा लाभ दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या समारंभात राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही करण्यात येईल. केंद्र शासनाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण देशभर पी एम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसपासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांची अठरा वर्षे खालील अपत्य रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी रुपये सहा हजार त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर राज्यातील एकशे तेरा पॉईंट साठ लाख शेतकरी कुटुंबांना एकूण पंधरा हप्त्यांमध्ये रुपये सत्तावीस हजार सहाशे अडोतीस कोटीचा लाभ जमा झालेला आहे. हा समारंभ केंद्र शासनाच्या कृषी विभाग व महाराष्ट्र शासन यांनी एकत्रित राबविण्याचे नियोजन केले आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यांचा एकत्रित लाभही पंतप्रधान मोदींच्या हस्ते या समारंभात वितरित होणार आहे. पी एम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ वितरित समारंभात H T T P S slash P M India I webcast dot N I C dot in या लिंकद्वारे सहभागी होण्यासाठी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आवाहन केले आहे. केंद्र शासनाच्या पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचा लाभ वितरणावेळी रक्कम रुपये एक हजार नऊशे त्रेचाळीस पॉईंट शेहेचाळीस कोटीचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व ई के वाय सी पूर्ण केलेल्या एकूण सत्याऐंशी पॉईंट शहाण्णव लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरण जमा होणार आहे. राज्यात कृषी विभागामार्फत गाव पातळीवर विशेष मोहिमेद्वारे राज्यातील सुमारे अठरा लाख लाभार्थींची पी एम किसान योजनेच्या लाभासाठी आवश्यक बाबींची पूर्तता झालेली आहे.
त्यामुळे या लाभार्थींना पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुहेरी लाभ मिळणे शक्य झाले आहे. राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेल्या पात्र शेतकरी कुटुंबांना राज्याच्या या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने पी एम किसान योजनेचा चौदाव्या हप्त्याचा लाभ अदा झालेल्या राज्यातील पंच्याऐंशी पॉईंट साठ लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता रक्कम रुपये एक हजार सातशे बारा कोटी यापूर्वी अदा केलेला आहे. महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस चोवीसमधील उर्वरित दुसरा व तिसरा हप्ता एकत्रितरित्या या समारंभात राज्याच्या योजनेमधून जवळपास तीन हजार आठशे कोटी थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.